नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता दहावी गणित भाग 2 वरती सराव संच 7.2 आज आपण बघतोय. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच 7.1 वर चर्चा केले. अगोदरची व्हिडिओ तुम्ही नसतील बघितली तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी या आधीच्या व्हिडिओची लिंक तुमच्यासोबत शेअर करतो. आणि त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट म्हणजे इयत्ता दहावीच्या अनुषंगाने मित्रांनो आपण एक स्पेशल व्हॉट्सअपचा ग्रुप बनवलाय. व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून व्हॉट्सअपचा जो आपला चॅनल आहे ॲक्च्युली तो आपला जॉईन करा, ठीक आहे. त्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे अपडेट्स मिळत राहतील. मित्रांनो या ठिकाणी लक्षात घ्या, हा जो सराव संच आहे 7.2 तो समजून घेण्याच्या अगोदर इथं जी काही सूत्र दिसतात आपल्याला, ही जी सूत्र आहेत शंकुछेदाची च्या संदर्भात, शंकुछेद ही आकृती बघा लक्षात घ्या, ही शंकुछेदाची आकृती आहे. म्हणजे एखादा शंकू जो आहे त्याला जर मधून आपण कट केला तर तिथं आपण शंकुछेद तयार होतो. बघा अशा प्रकारे हा शेवटी नंतर एक शंकू आधी शंकूच असतो, शंकूला इथून मधून जर आपण छेद दिला, कट केला तर आपल्याला शंकुछेद मिळतो. म्हणजे जसं आपलं पाण्याचा ग्लास असतं एखादा शंकुछेदाच्या आकाराचं किंवा एखादी पाण्याची बादली असते ती पण शंकुछेदाच्या आकाराचीच असते, हे समजून घ्या. आता यामध्ये जर आपण नीट पाहिलं तर ही सूत्र महत्वाची आहेत, ती लक्षात घ्या. याच्यामध्ये दोन वर्तुळ आहेत, एक जे मोठं वर्तुळ असतं खाली पायाला त्याची त्रिज्या आपण R1 म्हणू, मोठ्या आणि छोट्या वर्तुळाची त्रिज्या R2 म्हणू. ही तिरकस उंची ज्याला आपण L म्हणतो आणि या ठिकाणी ही लंब उंची ज्याला आपण H म्हणतो, शंकूसारखंच आहे थोडक्यात. आणि याची सूत्र आहेत, शंकुच्छेदाची तिरकस उंची काढायचं सूत्र L आणि वर्गमुळामध्ये H वर्ग अधिक R1 वजा R2 चा वर्ग. शंकुच्छेदाचे वक्र पृष्ठफळ पाय L कंसात R1 अधिक R2. शंकुच्छेदाचे एकूण पृष्ठफळ त्याचं सूत्र आहे पाय L कंसात R1 अधिक R2. आणि त्याचबरोबर बघा म्हणजे एकूण पृष्ठफळ म्हणजे काय, हे जे वक्र पृष्ठफळ आहे शंकुच्छेदाचं म्हणजे पाय L कंसात R1 अधिक R2 आणि अधिक खालच्या वर्तुळाचं क्षेत्रफळ अधिक वरच्या वर्तुळाचं क्षेत्रफळ आपल्याकडे आलं. आणि घनफळाचं सूत्र आहे 1/3 पाय H R1 वर्ग अधिक R2 वर्ग आणि अधिक R1 गुणिले R2. ही सूत्र आपल्याला माहिती पाहिजेत बरं का. या सूत्राचा वाटलं तर स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा पुस्तकामध्ये ही सूत्र तुम्हाला मिळतील बघायला. आता यांचा उपयोग करून आपण काही गणितं जी आहेत ती सोडवण्याचा प्रयत्न करूयात. पहिलं जे गणित आहे बघा, 30 सेमी उंची असलेल्या शंकुछेदाच्या आकाराच्या पाण्याच्या बादलीच्या वर्तुळाकार बाजूंच्या त्रिज्या 14 सेमी आणि 7 सेमी आहे. समजा आपण काय करू या ठिकाणी एक लक्षात घ्या, 30 सेमी उंची जी आहे इथं 30 सेंटीमीटर आहे बरोबर, आणि एकाची त्रिज्या म्हणा R1 जी आहे आपण म्हणू त्रिज्या म्हणजे R1 आपल्याकडे दिलेली आहे, समजा R1 14 semi पकडा आणि R2 जी आहे ती या ठिकाणी आपण म्हणू R2, दुसरी जी त्रिज्या आहे ती 7 सेमी आहे असं आपण या ठिकाणी समजून घेऊ. तर इथं आपल्याला विचारलंय की या बादलीमध्ये किती पाणी मावेल. लक्षात घ्या, एखाद्या बादलीमध्ये किती पाणी असेल, एखाद्या टाकीत किती पाणी असेल, हे काढण्यासाठी आपण घनफळ काढतो. म्हणून इथं घनफळ म्हणजे शंकुछेदाचे घनफळ म्हणजेच बादलीचे घनफळ, बादलीमध्ये असलेल्या पाण्याचे घनफळ, ओके, म्हणजेच बादलीतील मध्ये मावणाऱ्या पाण्याचे घनफळ, मावणाऱ्या पाण्याचे घनफळ. ओके, पाण्याचे घनफळ, पाण्याचे घनफळ. ओके, हे पाण्याचे घनफळ. आता बघा 1/3 गुणिले पायची जी किंमत आहे ती आपण समजा 22/7 घेतली या ठिकाणी. ओके, गुणिले एच, उंची आपल्याकडे 30 आहे, मग इथं लिहिली 30 आणि त्यानंतर कंसात R1चा वर्ग, R1 किती 14 आहे, मग इथं लिहा 14चा वर्ग, R2चा वर्ग, R2 7 आहे, 7चा वर्ग अधिक R1 गुणिले R2 म्हणजे 14 गुणिले 7. ओके, झालं. आता याच्यामध्ये बघा 3 1 3, 3 10 30. बघा या ठिकाणी काय काय होऊ शकतं, 3 1 3, 3 10 30. आता 22 गुणिले 10 या ठिकाणी आपण करू, 22 गुणिले 10 भागिले 7 आणि इथं कंसामध्ये 14चा वर्ग आला 196 अधिक 7चा वर्ग आला 49 अधिक 14 7 किती बाबा, 7 चौक 28 8, आजच्या आले 2, 7 1 7 8 9 98 झाले. आता या सगळ्यांची बेरीज करा, 22 गुणिले 10 झाले आपल्याकडे 210, 220, 22 10 220 भागिले 7 आणि गुणिले या ठिकाणी बघा 196 अधिक 49 अधिक 98, 196 अधिक 49 अधिक 98 बेरीज करा. 8 आणि 9 17, 17 आणि 6 झाले 23, 23चे 3 हातच्याला आले 2, बरोबर. 2 आणि 9 11, 11 आणि 4 झाले 15, 15 आणि 9 आपल्याकडे झाले 24, 24चे 4 हातच्याला आले 2 आणि इथं आले 343. किती आलं बाबा 343, म्हणजे 343. आता 7ने 343ला भाग जातो का बघा, 7ने भाग लावला 343ला, 7 5 7 चौक 28 आलं, बरोबर. आता या ठिकाणी 34 मधून 28 गेले, राहिले 6, वरून आले 3 आणि 7 9 63 म्हणजे 49 या ठिकाणी आपल्याकडे मिळालं. 7ने भाग लावला, मला मिळालं उत्तर 49. मग 220 गुणिले 49 हा गुणाकार या ठिकाणी आपण करूया. बघा 220 गुणिले 49, पहिला 9 0 0, 9 2 18 8, हातच्याला आला 1, परत 9 2 18 आणि 1 झालं 19, बरोबर झालं. बघा पुढे परत एक 0 घेतला आपण, 4 0 0, 4 2 8, 4 2 8, ठीक आहे. 1 0 घेतला, 8 घेतला, 9 आणि 8 आपल्याकडे झाले 17, 17चे 7 हातच्याला आला 1 आणि इथं 10 आलं. 10,780 किती झालं बाबा, 10,780 सेमीचा वर्ग, सेमीचा वर्ग, सेमीचा घन घन, सेमीचा वर्ग घन म्हणजे घन सेमी, सेमीचा वर्ग म्हणजे ज्याला आपण घन सेमी म्हणू, घसेमी म्हणू आपण, घन सेमी, घन सेमी. ओके, घनफळ नेहमी घन सेमीमध्ये येतं. आता याला आपण लिटरमध्ये काढायचं आहे. ओके, लिटरमध्ये बादलीत मावणारे पाणी, बरोबर का, म्हणून बादलीमधील मध्ये मावणारे पाणी किंवा बादलीमध्ये बसणारे पाणी जे असणार आहे ते पाणी जर आपण काढायला गेलो तर या ठिकाणी हे काय घनसेमी आहे आपल्याकडे 10,780 घनसेमी. 1 लिटर म्हणजे 1000 घनसेमी असतं, म्हणजे 1000 घनसेमी म्हणजे 1 लिटर. मग या घनसेमीचं लिटरमध्ये करण्यासाठी याला 1000ने भाग लावावा लागणार आहे आपल्याला. 107 आणि त्या पुढे बाबा 10,780 याला कितीने भाग लावायचा, 1000ने भाग लावायचा. तेव्हा काय होणार, हे बाबा लिटरमध्ये येणार, उत्तर हे लिटरमध्ये येणार. मग 1 2 3 0 इकडे आले म्हणजे 10.780 लिटर हे आपलं उत्तर या ठिकाणी असू शकतं. तर अशा प्रकारे आपण हा प्रश्न सोडवू शकतो. एकदम सोपा प्रश्न आहे. म्हणजे 10.780 लिटर किंवा 10.78 लिटर जरी तुम्ही नुसतं म्हटलं तरी या ठिकाणी आपल्याला हे उत्तर बरोबर म्हणता येईल. ठीक आहे, तर आता पुढचा प्रश्न बघू आपण. पुढचा प्रश्न क्रमांक दुसरा. दुसऱ्यामध्ये बरेचसे प्रश्न आहेत. दुसरा प्रश्न जर आपण बघितला तर दुसऱ्या प्रश्नाच्या आतमध्ये बघा 3 प्रश्न आपल्याला महत्वाचे आहेत. आता ही सूत्र मी समोर मुद्दाम ठेवलेत जेणेकरून तुमची कन्फ्युजन नको. बघा, शंकुछेदाच्या वर्तुळाकार भागांच्या त्रिज्या 14 सेमी व 6 सेमी आहे व त्याची उंची 6 सेमी आहे, तर पुढील किमती काढा. पायची किंमत 3.14 घ्यायची. पहिली गोष्ट शंकुछेदाचे वक्र पृष्ठफळ. आता वक्र पृष्ठफळासाठी सूत्र काय बाबा, पाय आर कंसात, बघा इथं सूत्र आहे पाय आर कंसात पाय एल, सॉरी पाय एल कंसात R1 अधिक R2 हे सूत्र आहे. मग आता मला एल ची किंमत माहिती नाहीये, म्हणजे शंकुछेदाचे वक्र पृष्ठफळ. आता आपण पहिला मुद्दा सॉल्व्ह करायला घेऊ, वक्र पृष्ठफळ काढू. वक्र पृष्ठफळ काढू. इथं आपण वेगळ्या रंगाने लिहू म्हणजे जरा थोडंसं व्यवस्थित दिसेल. बघा पहिलं काय करू आपण, वक्र पृष्ठफळ काढू. वक्र पृष्ठफळ, वक्र पृष्ठफळाचा एक विचार करू. वक्र पृष्ठफळ काढताना बघा या ठिकाणी लक्षात घ्या मला काय दिलेलं आहे. पहिली गोष्ट मला R1 समजा 14 आहे, R1 बरोबर 14 सेंटीमीटर. त्याच्यानंतर आपल्याकडे R2 जी आहे ती आपल्याकडे दिली 6 सेंटीमीटर. आता H जी आहे, उंची जी आहे आपल्याला H बरोबर आपल्याला दिलेली आहे 6 सेंटीमीटर. H पण मला 6 सेमी दिलेली आहे. तर मला पहिली गोष्ट L ची किंमत काढावी लागणार आहे. L बरोबर काय, वर्गमुळामध्ये H वर्ग अधिक R1 वजा R2 चा वर्ग. बघा H वर्ग वजा अधिक अधिक आहे अधिक R1 वजा R2 चा वर्ग, R1 वजा R2 कंसाचा वर्ग, बरोबर R2 कंसाचा वर्ग. आता याच्यात किमती आपण या ठिकाणी टाकून घेऊयात. H वर्ग, H किती बाबा 6 आहे, 6चा वर्ग अधिक R1 वजा R2, R1 किती 14 आणि वजा R2 किती 6, त्याचा वर्ग. मग या ठिकाणी आपल्याकडे काय उत्तर येईल बाबा, L बरोबर आपल्याकडे 6चा वर्ग आला 36 अधिक 14 वजा 6, 14तून 6 गेले 8, 8चा वर्ग. मग 6चा वर्ग 36 अधिक 8चा वर्ग 64, किती झाले बाबा, L बरोबर आपल्याकडे आले वर्गमुळात 100, दोघांची बेरीज 100, म्हणजे L बरोबर किती 10 सेंटीमीटर माझ्याकडे आलं. L ची किंमत मला मिळाली 10 सेंटीमीटर. आता मला काय करायचं, शंकुछेदाचे वक्र पृष्ठफळ या ठिकाणी काढायचं. काय काढायचं, शंकुछेदाचे वक्र पृष्ठफळ. मग शंकुछेदाचे वक्र पृष्ठफळाचं सूत्र काय, हे सूत्र आहे. मग आता शंकुछेदाचे वक्र पृष्ठफळ बरोबर काय आलं बाबा, पाय एल कंसात R1 अधिक R2. ठीक आहे, पाय एल, पायची किंमत 3.14 गुणिले एल, एल ची किंमत आली 10 आणि गुणिले कंसात R1 अधिक R2, R1 किती बाबा माझ्याकडे आहे, R1 आहे 14, R2 आहे 6, मग इथं लिहायचं 14 अधिक 6. आता या ठिकाणी 3.14 गुणिले 10 31.4 येतील आणि गुणिले 14 अधिक 6 झाले आपल्याकडे 20, मग आता इथं किती उत्तर येईल, 31.4 गुणिले 20 जर केलं तर तुमच्याकडे 628. बघा जर तुम्ही या ठिकाणी 314ला 2 आणि 20 गुणलं तर 6280 येतं, म्हणजे 314 गुणिले 20 6280, पण इथं एक घर सोडून पॉईंट असल्यामुळे 628 आपल्याकडे येईल. मग इथं लिहायचं 628 चौसेमी, चौसेमी हे काय झालं बाबा तुमचं वक्र पृष्ठफळ झालं 628 चौसेमी. आता दुसरा मुद्दा जो आहे, दुसरा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एकूण पृष्ठफळ काढायचं आहे. एकूण पृष्ठफळ, आता एकूण पृष्ठफळ बघा याचं सूत्र काय बाबा, पाय एल कंसात R1 अधिक R2, म्हणजे जे वक्र पृष्ठफळ आहे अधिक, बरं का, एकूण पृष्ठफळ म्हणजे काय वक्र पृष्ठफळ अधिक आर पाय R1चा वर्ग, पाय R1चा वर्ग अधिक पाय R2चा वर्ग. ठीक आहे, हे जरा खाली लिहू म्हणजे नीट दिसेल तुम्हाला. बघा पाय एल कंसात R1 अधिक R2 आणि अधिक पाय R1चा वर्ग अधिक पाय R2चा वर्ग. ठीक आहे, आता एक लक्षात घ्या, इथं जर आपण नीट व्यवस्थित जर डोकं लावलं तर या ठिकाणी बघा पाय एल कंसात R1 अधिक R2, पाय एल कंसात R1 अधिक R2 म्हणजे वक्र पृष्ठफळ जे आलं होतं 628, त्याच्यामुळे इथं आपण डायरेक्ट समजा 628 लिहिलं बाबा, हे कॅल्क्युलेशन 628 किंवा जावला की चला किमती टाकू, डोक्याला ताप नको. पायची किंमत 3.14 अधिक, किंवा या सगळ्यांमधून जर तुम्ही पाय कॉमन काढला तर आपल्याला आणखी सोपं होईल. सगळ्यातून पाय कॉमन काढा, आतमध्ये काय राहिलं बाबा एल कंसात R1 अधिक R2 झालं, अधिक इथं काय R1चा वर्ग अधिक R2चा वर्ग. या ठिकाणी आपल्याला कॅल्क्युलेशनला थोडंसं सोपं पडेल जर सगळीकडून पाय कॉमन काढला तर. पायची किंमत घ्या 3.14 कंसात एल, एलची किंमत किती बाबा, एल मला मिळाला 10 मगाशी काढले, आणि कंसात R1 अधिक R2, R1 आपल्याकडे आहे 14, R2 आहे 6, मग 14 अधिक 6, 14 अधिक 6, ओके, कंसात R1चा वर्ग, R1 किती 14, मग 14चा वर्ग अधिक R2चा वर्ग, R2 6 आहे, 6चा वर्ग. ठीक आहे, आता 3.14 आणि कंसात 10 गुणिले 14 अधिक 6 आपल्याकडे किती झाले 20 झाले, 10 गुणिले 20 अधिक 14चा वर्ग 196 आणि या 6चा वर्ग आला 36. ठीक आहे, मग आता 3.14 अधिक 10 गुणिले सॉरी गुणिले इथं कंसात आहे 10 गुणिले 20 किती झाले 200 आणि 196 आणि 36 बघा 6 6 12 2 हातच्याला आलं 1, 9 आणि 3 12, 12 आणि 1 13 3 हातच्याला आला परत आपल्याकडे 1 आणि त्याला 232. मग 3.14 गुणिले 200 अधिक 232 झाले आपल्याकडे 432. मग 432 गुणिले 3.14, आता हा गुणाकार आपण करून जे काही उत्तर आपल्याकडे येईल ते आपल्याला येईल. बघा इथं गुणाकार करू आपण 432 गुणिले 3.14, 432 गुणिले 3.14, वाटलंच तर इथं 3.14 किंवा 314 घ्या. बघा बे चौक 8, बे एक के बे, बे त्रिक 6, एक शून्य घेतला, 3 चौक 12चे 2, हातच्याला आला 1, 3 आणि 3 1 3 आणि 1 4 आणि 3 त्रिक 9, एक शून्य घेतला, 2 शून्य दुसरा शून्य घेतला, 4 चौक 16चे 6, हातच्याला आला 1, 4 1 4 आणि 1 5 आणि 4 त्रिक 12. मग आपल्याकडे किती आलं 8, 2 आणि 2 4, 6 आणि 4 10, 16चे 6, हातच्याला आला 1, 9 10 5 15, हातच्याला आला 1 3, 13 13 56 48, दोन घरं सोडून पॉईंट, 1356.48 म्हणजे किती उत्तर येईल बाबा 1356.48 चौसेमी. चौसेमी हे काय झालं आपलं एकूण पृष्ठफळ 1356.48. ओके, आता याच्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे 1356.48 चौसेमी, याच्यानंतर तिसरा एक मुद्दा आहे ज्याच्यामध्ये आपल्याला शंकुच्छेदाचे घनफळ काढायचं आहे. ठीक आहे, आता याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या कारण हे मी पुसणार आहे घनफळ काढण्यासाठी. ठीक आहे, घनफळाचं सूत्र लिहायचं आणि घनफळ काढायचं. आता इकडचा भाग आपण रफ करूया. ठीक आहे, हा वक्र पृष्ठफळ तर झालं आपलं, एकूण पृष्ठफळ पण झालं. आता घनफळासाठी हा भाग आपण रिकामा करू. आता घनफळ काढू. आता बघा घनफळाचे सूत्र मी डायरेक्ट इथं सूत्र लिहितो, याच्या समोरच लिहितो सूत्र. बघा घनफळाचे सूत्र काय बाबा, घनफळ बरोबर सूत्र म्हटलंच तर इथं चला असं लिहू, घनफळ शंकुच्छेदाचे घनफळ सूत्र आपल्याकडे 1/3 पाय आणि एच कंसात R1 चा वर्ग अधिक R2 चा वर्ग अधिक R1 गुणिले R2. ठीक आहे, हे सूत्र आहे, हे सूत्र लक्षात घ्या मित्रांनो, सूत्र पाठ पाहिजे आपल्याला. शंकुच्छेदाचे घनफळ 1/3 पाय एच कंसात R1 चा वर्ग अधिक R1 चा वर्ग अधिक R2 चा वर्ग अधिक R1 गुणिले R2. आता याच्यात किमती टाकू. 1/3 आपल्या जागेवर गुणिले पायची किंमत 3.14 घ्यायला सांगितले, गुणिले एच, एच माझ्याकडे किती आहे, एच माझ्याकडे साधारणतः एच मागाशी आपण बघितली उंची जी आहे ती 6 सेमी आहे, बरोबर, एच बरोबर उंची 6 आहे. कंसात R1 किती 14 आहे, 14चा वर्ग, R2 किती 6 आहे, 6चा वर्ग अधिक परत इथं 14 गुणिले 6 झालं. आता 3 1 3, 3 2 6, 3.14 गुणिले 2 किती झाले बाबा 6.28 झाले. कंसामध्ये 14चा वर्ग 196 अधिक 6चा वर्ग 36 अधिक 14 सक किती बाबा 6 चौक 24 4, हातच्या 2, 6 1 6 7 8 84 झाले. मग आता या ठिकाणी 196 बरं का, 196 36 आणि 84 यांची बेरीज करू. 196 त्याच्यानंतर 36 आणि 84, 6 4 10 6 16 6 4 आला 1, 9 आणि 1 10, 10 3 13, 13 आणि 8 आपल्याकडे झाले 21, 21चे 1 हातच्या आले 2 आणि त्याच्यानंतर 2 आणि 1 3, 316. बघा परत एकदा चेक करा, 6 6 12 4 16 6 हातच्या आले 1, 9 आणि 1 10, 10 3 13, 13 आणि 8 किती झाले 14 15 16 17 18 19 20 21, 21चे 1 हातच्या आले 2, 2 आणि 1 3, 316 म्हणजे 6.28 गुणिले 316. आता 316 ने 6.28 ला गुणा, 6.28 म्हणजे 628 गुणिले 316 करा. 6 8 48, 4 8 आले 4, 6 दुने 12, 12 आणि 4 16, बरोबर, 16चे 6 8 आले 1, 6 7 36 आणि 1 37, 1 0 घेतला, 1 8 8, 1 दुने 2 आणि त्याच्यानंतर 1 सक 6, बरोबर, 1 आणि 2 0 घेतले, 3 आणि गुणू 3 8 24, हातच्या आले 2, 3 दुने 6, 6 आणि 2 8, त्याच्यानंतर परत 3 सक 18. ओके, आता या ठिकाणी 8, 6 आणि 8 14चे 4, हातच्या आले 1, 4 आणि 1 5, 6 7, 7 आणि 7 14चे 4, हातच्या आला 1, परत 6 आणि 3 9, 10, 18चे 8, हातच्या आला 1, 9, म्हणजे किती आलं 1 9 8 4 4 8. आता या ठिकाणी लक्षात घ्या, 1 आणि 2 घरं सोडून पॉईंट दिला तर किती 1984, किती 1984.48 घ सेमी. घ सेमी म्हणजे घनफळ नेहमी जे आहे घ सेमी मध्ये येतं किंवा घन सेमी आहे अशा प्रकारे आपण लिहितो. ठीक आहे, तर हा प्रश्न झाला 1984.48. ठीक आहे, आता शेवटचा तिसरा जो प्रश्न आहे तो ऍक्टिव्हिटी बेस आहे, त्याच्याकडे आपण जाऊयात. हा झाला दुसरा. आता तिसरा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये ऍक्टिव्हिटी आपल्याला बघायला गेलं तर सोपा प्रश्न आहे, फक्त ऍक्टिव्हिटी आपल्याला पूर्ण करायची आहे. बघा या ठिकाणी दिले आकृतीमध्ये शंकुछेदाच्या वर्तुळाकार पायांचे परिघ अनुक्रमे 132 व 88 सेमी आहेत, म्हणजे पायांचे परिघ दिलेत आणि उंची 24 आहे. उंची म्हणजे याच बरोबर या ठिकाणी दिलेला आहे 24. तर आपल्याला वक्र पृष्ठफळ काढण्यासाठी कृती पूर्ण करा. आता इथं पायची किंमत 22/7 घ्यायला सांगितले, पाय बरोबर किती घ्या म्हटलंय 22/7. ठीक आहे, आता इथे बघा पाय R1 वर्ग बरोबर 132 आणि म्हणून R1 बरोबर हे 132 R1 इथंच ठेवला, 2 पाय गुणिले इकडे 2 पाय भागिले आले. ठीक आहे, आता या ठिकाणी काय केलं बघा, इथं कॅल्क्युलेशन या बॉक्समध्ये काय आहे बघा, 132 भागिले 2 पाय म्हणजे 2 गुणिले 22/7, 2 पाय म्हणजे 2 गुणिले 22/7, ओके असं येईल. आणि बरोबर 7 गेले वर, 132 गुणिले हे 7 खाली येते गेले वर, 7 जे आहे ते वरती जाते आणि भागिले किती झाले बाबा आपल्याकडं 22 आणि 2 गुणिले 22 किंवा 22 दुने 44. ठीक आहे, आता 44 ने 132 ला भाग जातो का बघा, 2 भाग लावा, 144च्या निम्मे 22 आणि 132च्या निम्मे किती बाबा बघा, बेसक 12 बेसक 12, 22 एके 22, 22 त्रिक या ठिकाणी 66 आणि हे 7 गुणिले 3 21, 7 त्रिक 21, म्हणजे या बॉक्समध्ये उत्तर येईल फक्त 21. ठीक आहे, याच्यानंतर पुढचा बघा मुद्दा, पुढचा जो मुद्दा आहे इथं बघा परिघ 2, दुसरा जो परिघ आहे तो 88 सेमी आहे, म्हणून 2 पाय R2 बरोबर 88. आता R2 ला इथंच ठेवलं आणि हे 2 पाय गुणिले इकडे आले भागिले, मग 88 भागिले 2 पाय, 2 पाय म्हणजे 2 गुणिले 22/7. आता पुढं काय आलं बाबा, बे एक बे, बेचोक आठ बेचोक आठ 44, म्हणजे 44 भागिले 22/7. आता हे 7 जातील वर, म्हणजे 44 गुणिले 7 भागिले 22 येतं, असं कॅल्क्युलेशन होतं. आता 22 एके 22, 22 दुने 44 बरोबर, आता 7 दुने 14, मग इथं तुमच्याकडे आलं 14 सेमी, म्हणजे R1 21 R2 14. आता या ठिकाणी एलची किंमत तिरकस उंची काढायची, वक्र पृष्ठफळासाठी तिरकस उंची एल बरोबर H1 वर्ग अधिक R1 वजा R2 चा वर्ग. आता मला सांगा H1 एचचा वर्ग, एच किती 24 आहे, मग इथं लिहा 24चा वर्ग, R1 वजा R2, मग 21 मधून 14 गेले, R1 वजा R2 म्हणजे 21 मधून 14 गेले 7, 7चा वर्ग, 24चा वर्ग 576 आणि 7चा वर्ग 49, दोघांची बेरीज किती आली 625, बरोबर. मग 625चं वर्गमूळ इथं आता बघा बरं का, इथं ही बेरीज येईल वर्गमुळात 625 आणि 625चं वर्गमूळ किती 5, 25, 25 म्हणजे इथं किती आलं पाहिजे 25 सेमी, एल बरोबर 25 सेमी. आता वक्र पृष्ठफळाचं सूत्र बघा या ठिकाणी काय येणार, इथं वक्र पृष्ठफळ पाय गुणिले R1 अधिक R2 गुणिले एल. आता R1 अधिक R2, R1 21, R2 किती बाबा 14, बरोबर. 21 अधिक 14 किती झाले, 21 अधिक 14 5 35, मग इथं किती येईल बाबा R1 अधिक R2 म्हणजे 21 अधिक 14 झाले 35 आणि गुणिले एल, एलची जी किंमत आहे ती किती आली बाबा 25, बरोबर 25. मग आता इथं काय आलं बाबा पाय गुणिले 35 गुणिले 25, पायची किंमत किती 22/7 गुणिले 35 गुणिले 25, बरोबर. 7 एके 7, 7 5 35, बरोबर. आणि 22 पंचे 110 गुणिले 25, बरोबर. 22 पंचे 110 गुणिले 25, 25 0 0, 25 एके 25 चे 5, हातच्याला आले 2, 25 एके 25 आणि 2 किती झाले बाबा 27, 2750, 2750 या ठिकाणी बघा परत 25 0 0, 25 एके 25 चे 5, हातच्याला आले 2 आणि 25 एके 25 आणि 2 27. अशा प्रकारे 2750 हे उत्तर आहे. आणि अशा प्रकारे ही ऍक्टिव्हिटी 1 2 3 4 5 6 7 बॉक्स, परंतु परीक्षेला जर हा प्रश्न आला तर 6च बॉक्स देतील जर 3 मार्काला प्रश्न असेल तर, आणि 2 मार्काला असेल तर फक्त 4च बॉक्स देतील. तर एकंदरीत अशा प्रकारे आपण हा प्रश्न बघू शकतो आणि अशा प्रकारे आपण हा जो सराव संच आहे हा सराव संच आपण बघू शकतो मित्रांनो. एकच मिनिटं फक्त, तुम्हाला जर याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकताय, मी बाजूला होतो. आणि साधारणतः अशा प्रकारे आपण हा सराव संच जो आहे तो झालेला आहे. यानंतर पुढचा सराव संच आपल्याकडे आहे, सराव संच 7.3 आणि 7.4 असे दोन सराव संच आपल्यासाठी आहेत आणि हे दोन्ही सराव संच खूप आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत, तर ते आपण पुढच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. ठीक आहे, तर आजची चर्चा आपण इथंच थांबू. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघितले त्याबद्दल तुमचा मनापासून आभारी आहे, धन्यवाद सर्वांना. आणखी एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, जर तुम्हाला गणित विषय अवघड जात असेल, गणितात कमी मार्क मिळत असेल तर टेन्शन घेऊ नका. तुमच्यासाठी आपण एक स्पेशल कोर्स बनवला आहे गणिताचा आपल्या ॲपवरती. आपल्या ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. या ॲपवर तुम्हाला गणित भाग 1 आणि 2च्या इम्पॉर्टंट व्हिडिओचा कोर्स तुम्हाला बघायला मिळेल. तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी ॲपची लिंक देतो, त्याचबरोबर तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन सुद्धा Creative Math Marathi टाकलं तर तो ॲप तुम्हाला डाउनलोड करता येईल. त्यावर एक कोर्स स्पेशल बनवला आहे, 499 रुपयाचा कोर्स आहे. तर हा कोर्स कसा परचेस करायचा त्या संदर्भात आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊन आता बघूयात. जाऊयात मोबाईलच्या स्क्रीनवर.
हा तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघा आपल्याला आपला जो ॲप आहे त्या ॲपमध्ये जाण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण ॲपमध्ये लॉग इन करून घेऊयात. दोन ऑप्शन आहे, एक लॉग इन विथ व्हॉट्सअप किंवा अनदर मेथड. मी आता समजा अनदर मेथडवर क्लिक केलं तर जो नंबर आहे तो मी माझा नंबर टाकणार, मला ज्या नंबरमधून लॉग इन करायचा तो नंबर या ठिकाणी आपण टाकूयात आणि त्याच्यानंतर मग आपण थोडंसं पुढे जाऊ. ठीक आहे, आता हा नंबर ॲड केला की नंतर प्रोसीड सिक्युअरलीवरती आपण क्लिक करू. त्यानंतर एक OTP येईल, तो OTP आपल्याला फक्त इथे टाकायचा आहे. OTP आला ऑटोमॅटिकली, नसेल आला तर OTP टाकून तुम्ही जॉईन करू शकता. आता आलो आपण, तर आल्यानंतर बघा या ठिकाणी बऱ्याच गोष्टी. आता इथे आपला पहिला जो कोर्स आहे, जो मी तुम्हाला म्हटलं की दहावी बोर्ड परीक्षा 2024 499 रुपयाचा कोर्स आहे. तर बाय नाववरती आपण क्लिक करू शकतो. इथं फ्री मटेरियलसुद्धा आहे. यात हे जे 3 डॉट तुम्हाला दिसतात ना, इथं क्लिक केलं की हे फ्री मटेरियलसुद्धा या ठिकाणी इथं तुम्हाला मिळेल बघायला. पण सध्या आपण हा कोर्स कसा बाय करू शकतो ते बघूयात आपण. तर बाय नाववरती आपण क्लिक करायचं आणि नंतर इथं I am इंटरेस्टेडवरती क्लिक करायचं. ओके, I am इंटरेस्टेडवरती जर क्लिक केलं की तुम्हाला डायरेक्ट व्हॉट्सअपला एक मेसेज जाईल. ओके, फक्त त्या व्हॉट्सअपला मेसेज गेला की त्या व्हॉट्सअपवरती जाऊन तुम्हाला क्लिक करायचं. आता मी आलो व्हॉट्सअपवरती, व्हॉट्सअपवरती मेसेज येईल आणि इथं मग बाय नाववरती क्लिक करायचं. ओके, आता इथं बाय नाववर क्लिक केलं की तुमच्यासमोर बरेचसे ऑप्शन्स येतील, म्हणजे गुगल पे येईल, त्याच्यानंतर कार्ड आहे, ज्याने तुम्हाला पेमेंट करायचं आहे त्याने. आता तुम्ही गुगल पेवरती जर क्लिक केलं तर गुगल पेवर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला UPI ID विचारतील, तर तो गुगल पेचा तुमचा UPI ID किंवा मोबाईल नंबर टाकायचा, शक्यतो UPI ID आहे किंवा डायरेक्ट कधी कधी तुम्हाला गुगल पेवरती पण घेऊन जाऊ शकतो. ओके, तर आपण या ठिकाणी समजा UPI ID, आता माझा गुगल पेचा UPI ID कुठे आहे बाबा मी शोधतो. हा, तर या ठिकाणी चेक करतो, UPI ID आपला इथं असतो. गुगल पेवरती आपण आलो ना, इथं जे आपलं इथं क्लिक केलं की इथं आपला UPI ID असतो, तो क्लिक करतो मी, कॉपी करतो आणि मग तो UPI ID या ठिकाणी मी इथं टाकला. समजा पेस्ट केला की आपण पुढे पे नाववर क्लिक करायचं. पे नाववर क्लिक केलं की डायरेक्टली गुगल पेला तुम्ही जाल आणि गुगल पेला गेल्यानंतर मग तिथून तुम्हाला बाय करता येईल. तर बघूयात आता गुगल पेवरती चाललेलं आहे हे. ठीक आहे, येस. आता इथे वरती बघा गुगल पेला जर तुम्ही गेलात, हे सगळं केल्यानंतर थोडंसं बॅक साईडला यायचं आणि बॅक साईडला आल्यानंतर तुम्ही गुगल पेला आलं की इथं पेचा ऑप्शन आहे. ओके, मग ह्या पेच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही तुमच्या याला तुम्ही इथं क्लिक करून तुम्ही तुमचा पासवर्ड टाकून तुम्ही जो कोर्स आहे तो या ठिकाणी तुम्ही परचेस करू शकताय. ओके, तर ही सगळी प्रोसेस आहे आपला जो कोर्स आहे तो परचेस करायची, तर तुम्हाला नक्कीच समजली असेल. ओके, तर नमस्कार मित्रांनो, आपल्या ॲपवरती जाऊन आपण कशा प्रकारे अभ्यास करू शकतो ते बघूयात. सुरुवातीला हा आपला ॲप आहे, या ठिकाणी इथे आपण क्लिक करू आणि ॲपवरती गेल्यावर बघा अशा प्रकारे Creative Math Marathi येईल. इथं जर तुम्ही बाय नसेल केला, हा कोर्स विकत नसेल गेला तर केला तर इथं क्लिक करून तुम्ही कोर्स बाय करू शकता. आणि बाय जर केला असेल तर इथं क्लिक करूयात. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्टोअरमध्ये हा कोर्स दिसेल आणि त्यानंतर इथे क्लिक केलं की या कोर्समध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत. यामध्ये ओव्हरव्ह्यू आहे, कंटेंट आहे, लाईव्ह क्लासेस आहे. लाईव्ह क्लासेसवर क्लिक केलं की हे आतापर्यंत लाईव्ह झालेले क्लासेस दिसतील. कंटेंटवरती जर तुम्ही क्लिक केला तर कंटेंटवर बघा इथं सध्या तुम्हाला गणित भाग 1 दिसेल दहावीचं.
त्यानंतर तुम्हाला इथं गणित भाग 2 वगैरे पण दिसतील, हळूहळू ते अपडेट केले जाणार आहेत. गणित भाग 1 वर जर तुम्ही क्लिक केलं तर इथे बघा गणित भाग 1 मध्ये 2 चलातील रेषीय समीकरणे, वर्ग समीकरणे या प्रकरणांच्या सध्या आपण व्हिडिओ टाकलेले आहेत. त्याचबरोबर इथं खाली सुद्धा तुम्हाला काही कंटेंट पाहायला मिळेल. मागील काही व्हिडिओ आहेत आणि प्रश्नपत्रिका आहे बोर्डाच्या. ओके, आता इथं जर क्लिक केलं तर 2 चलातील रेषीय समीकरणाच्या व्हिडिओ इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी व्हिडिओ पाहायची ती तुम्ही पाहू शकताय.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत इयत्ता दहावी गणित भाग 1 पहिलं प्रकरण दोन चलातील रेषीय समीकरण.
ओके, येस, तर अशा प्रकारे तुम्हाला या व्हिडिओ बघता येईल. आपण जरा बॅकला येऊयात. ओके, आता यानंतर अजून बघा कंटेंट आहेत, त्याच्यानंतर खाली आहे दुसरं प्रकरण आहे, दुसऱ्या प्रकरणाच्या काही व्हिडिओ आहेत. हळूहळू इतर व्हिडिओसुद्धा अपडेट होतील. आता इथेच तुम्हाला बघा हळूहळू दहावी गणित भाग 1 आहे ना, त्यानंतर गणित भाग 2 आणि इतर कंटेंटसुद्धा ॲड होईल. आता याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं दहावी गणित भाग 1 मध्ये तर इथं खाली काही PDF सुद्धा आहेत, काही PDF notes बघा, पहिल्याच प्रकरणाच्या नोट्स तुम्हाला इथं बघायला मिळतील. तर नोट्ससुद्धा PDF available केलेले आहेत तुमच्या.